तर हाय मंडळी, राम राम, कसं काय? तर आजचा दिवस आहे आपला बाप्पाच्या विसर्जनाचा. तर मित्रांनो, दहा दिवस कसे गेले काही कळालं नाही. हे आपले मित्र दीपकराव. दहा दिवस कसे गेले काही मित्र मित्रांनो काही कळालं नाही. तर आज करू दुःखाने आनंदाने गणपती बाप्पाचं विसर्जन आणि तुम्हाला दाखवतो की आम्ही कशा प्रकारे मंडळातून तलावाकडे गणपती बाप्पाचं विसर्जन केलं, हे पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर
त्यानंतर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो होतो थेट डायरेक्ट गावामध्ये. गावामध्ये तुम्हाला दिसत असेल ट्रॉलीमध्ये आपले बाप्पा बाप्पाला ठेवलं होतं. त्यानंतर वेळ होती गावामधल्या बाप्पाला ट्रॉलीमध्ये ठेवण्याची. गावामध्ये दिसत असेल तुम्हाला भरपूर अशा प्रकारे आपल्या गावातली मंडळी होती. त्यानंतर आम्ही लगेचच गावातल्या बाप्पाची आम्ही आरती वगैरे केली. आरती वगैरे केल्यानंतर लगेचच आम्ही बाप्पाला ट्रॉलीमध्ये ठेवायला सुरुवात केली होती. त्यानंतर आम्ही बाप्पाला लगेच ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ठेवलं आणि तिथं पण थोडाफार आम्ही एन्जॉय वगैरे केला. आपल्या मित्रपरिवाराने पण थोडाफार एन्जॉय वगैरे केला. एन्जॉय वगैरे केल्यानंतर लगेचच आम्ही निघालो होतो तलावाच्या दिशेने. तर बघा
मित्रांनो, आपण निघालेलो आहे तलावाच्या दिशेने, म्हणजे आपल्या श्रावण तलावाकडे गणपती विसर्जनासाठी. बघू शकता तुम्ही, बघू शकता. तर जायचं आता तलावाकडे गणपती विसर्जनासाठी, बघू शकता.
तर फायनली मित्रांनो, गावकरी मंडळी आणि आपला मित्रपरिवार आणि आपण निघालो होतो तलावाच्या दिशेने डायरेक्ट थेट तलावाकडे. तर दिसत असेल तुम्हाला आपला मित्रपरिवार आणि बाप्पा ट्रॉलीमध्ये. तलावाकडे जात असताना मध्ये आम्ही एक ब्रेक घेतला. मध्ये ब्रेक घेतल्यानंतर त्या ठिकाणी गावकरी मंडळी आणि मित्रपरिवार असे सर्वजण त्या ठिकाणी जमली होती. त्यानंतर फुल एन्जॉय केला.
तर फायनली मित्रांनो तलावावरती पोहोचलेला बघू शकता तुम्ही. सुंदर अशा प्रकारे तलाव फुल भरलेला आहे, बघू शकता. तर तुम्हाला आता मी पाठीमागचा कॅमेरा लावून दाखवतो. तर बघा, फायनली बघू शकता तलावावरती आपलं आगमन झालेलं आहे बाप्पाचं विसर्जनासाठी. बघू शकता या बाजूला आपला मित्रपरिवार.
AKASH MORE direct million लग जाऊ.
टायलीमधून आम्ही गणपती खाली घेतले. आता आरती वगैरे करायची गणपती बाप्पाची आणि करायचं बाप्पांना विसर्जन.
त्यानंतर लगेचच आम्ही आरतीला सुरुवात केली होती. गावकरी मंडळी जमली होती. त्यानंतर आम्ही आरती केली आणि लगेच बाप्पांचं केलं विसर्जन.
तर फायनली मित्रांनो बाप्पाचं विसर्जन केलं आम्ही तलावामध्ये. बघू शकता तुम्ही, दिवस पण माळवलेला आहे जवळपास. तर करू इथे व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.